शिरपूर तालुक्यातील सांगवी येथे होळी ठेवून मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली सांगवी येथे मानाची होळी पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी हजेरी लावली तसेच रात्री पारंपरिक पद्धतीने आदिवासी नृत्य करून आदिवासी बांधवांनी आपल्या संस्कृतीचे दर्शन घडवले प्राचीन काळापासून सुरू झालेला हा होलिका उत्सव आजही आपल्या एकतेतील आणि समानतेतील वैविध्याचे रंग आणि पारंपरिक स्वरूप कायम आहे सातपुड्याच्या डोंगर पायथ्याशी असलेले हे सांगवी गावात होळीच्या रात्री ढोलाच्या तालावर आदिवासी पारंपरिक नृत्य करण्यात आले आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीने ढोल आवाज आणि आदिवासी पारंपरिक नृत्य करण्यात आले आदिवासी बांधव ही होळी पारंपरिक पद्धतीने आदिवासी बांधवांचा पारंपरिक उत्सव होळीचा आनंद घेत स्थानिक वाद्यांच्या तालावर पारंपरिक गीतांच्या सुरावर नृत्य करतात आदिवासी बांधवांच्या पारंपरिक पद्धतीने होळी पेटवण्यात आली होळी सालापादाप्रमाणे मोठ्या मोठ्या धूमधडक्यात साजरी करण्यात आली सांगवी गावामध्ये होळी पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित होते लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी जितेंद्र गुरव शिरपूर धुळे साखरी